नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे मनीषाज व्हॉइस या चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, पूर्वीच्या काळी प्रत्येक घरात पिण्याच्या पाण्याचे माठ असत. उन्हाळा, पावसाळा किंवा हिवाळा, वर्षाचे 12 महिने प्रत्येक घरात माठातलेच पाणी पिण्याची सर्वांना सवय होती आणि त्या पाण्यामुळे कधीही सर्दी पडसे कोणालाही होत नसे. नंतर घरोघरी फ्रीज आले. मग फ्रीजमध्ये पाण्याच्या बाटल्या भरल्या जाऊ लागल्या व बाटलीतले पाणी पिण्यास सुरुवात झाली आणि आता आले प्युरिफायर. आता लगेच नळातून पाणी प्यायला घेतले जाते. परंतु जी मजा माठाच्या पाण्यातील आहे ती इतर कशातच नाही. आजही उन्हातून घरी आल्यानंतर माठातले थंडगार पाणी पिले तर तहानही भागते आणि गारवाही जाणवतो. तसे इतर कोणत्याही पाण्यात नाही. आजही ग्रामीण भागात घरोघरी मातीचे माठ असतात आणि त्यातलेच पाणी लहानांपासून मोठ्यांपर्यंत पितात. घरात माठ भरून ठेवणे याचा वास्तुशास्त्राशी खूप निकटचा संबंध आहे. घरात असलेला माठ हा घराच्या भरभराटीसाठी तसेच सुखसमृद्धीसाठी ही महत्त्वाची कामगिरी बजावतो. तर जाणून घेऊया घरात पाण्याचा माठ का असावा. वास्तुशास्त्रानुसार घरात वापरात असलेल्या पाण्याच्या माठामुळे घरातील अनेक अडचणी व संकटे सहज सुटतात व आपल्या संकटांचे, बाधांचे निराकार करण्याचे कार्य माठामार्फत होत राहतात. असे म्हणतात की आपल्या घरातील पिण्याच्या पाण्याच्या भांड्यात आपल्या पितरांचा वास असतो आणि घरात जर पिण्याच्या पाण्याचे भांडे ठेवले नाही तर आपले पितर कुठे वास्तव्य करतील. पूर्वीच्या काळी दररोज सकाळी माठातून एक तांब्याभर पाणी घेऊन ते महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवांना अर्पण केले जात असे. यामुळे दररोज आपल्या घरातील पितृदोष आपोआप बाहेर पडत असे. आता असे काहीही राहिले नाही, कारण घरात माठच राहिले नाही तर त्यातून तांब्याभर पाणी घेऊन जाण्याचा प्रश्नच नाही. आणि आपण मंदिरात गेलो तरी रिकामा तांब्या घरून घेऊन जातो आणि तिथूनच पाणी घेऊन तेच पाणी महादेवांना अर्पण करतो. मग तो पितृदोष घरात तसाच राहतो आणि वाढतच चालतो. यामुळे घरात प्रत्येक कार्यात काही ना काही अडचणी आणि संकटे येत राहतात. त्याशिवाय आपण घरात जो पाण्याचा माठ भरून ठेवतो नेहमी घराच्या उत्तर दिशेलाच असावा.
कारण ही पिण्याच्या पाण्याची अगदी योग्य दिशा आहे. पाण्याचा माठ किंवा हंडा कधीही रिकामा होऊ देऊ नये, कारण यामुळे घरात भांडणे व वादविवाद उत्पन्न करते. पाण्याचे भांडे अर्धे झाले की लगेच त्यात पुन्हा पाणी भरावे. घरात जर कुणाला मानसिक दडपण आले असेल, ताणतणाव वाढत असेल तर अशा व्यक्तीने माठातून एक तांब्या भरून पाणी घ्यावे व सलग एखाद्या झाडाला काही दिवस टाकावे. या उपायामुळे त्या व्यक्तींचा ताणतणाव, दडपण नक्कीच दूर होते. आता आपल्या लक्षात आले असेल की घरात पाण्याचा माठ का असावा आणि त्याचे काय महत्त्व आहे. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मनीषाज व्हॉइस या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.